आजची वात्रटिका आहे डबल धमाका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 4 जून 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. उत्सवावर राजकारणाचा रंग नेहमीच ओतला जातो आणि तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो. तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो. नेहमीच तारखेमध्ये तिथीचे हळूच पिल्लू सोडले जाते. नेहमीच तारखेमध्ये तिथीचे हळूच पिल्लू सोडले जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उडले जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उडले जाते. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो आणि खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. डबल धमाका उडवला.
सूर्यकांती, सूर्यकांती.